नमस्कार, Shankhnaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
राज्याच्या काही भागात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडत आहे. तर हवामान विभागानं काही भागात गारपीट आणि वादळी पावसाचा अंदाज दिलाय. काही ठिकाणी तापमान कायम राहील असाही अंदाज दिला. मागील काही दिवसांपासून नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या तापमानात प्रचंड वाढ झाल्याचं दिसून आलं होतं. चंद्रपूर जिल्ह्यात दिवसभर जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे तापमानात काहीशी घट झाल्याचं दिसून आलं. वरोरा तालुक्यात काही ठिकाणी गारपीट झाल्याचं वृत्त आहे. हवामान विभागानं आज विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातील काही भागात गारपीट होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर या जिल्ह्यांमधील काही ठिकाणी वीज आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला. तसंच यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, लातूर, नांदेड, हिंगोली आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यताही हवामान विभागानं वर्तविली. उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस हिंगोली, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला. चंद्रपूर जिल्ह्याला हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. आज दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. मागील काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्याच्या तापमानात प्रचंड वाढ झाल्याचं दिसून आलं होतं. आज दिवसभर जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे तापमानात काहीशी घट झाल्याचं दिसून आलं. वरोरा तालुक्यात काही ठिकाणी गारपीट झाल्याचं वृत्त आहे. आज दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली असून या पावसाचा फटका रब्बी पिकांना बसणार आहे.